तुम्ही शाळेतील विद्यार्थी असाल, महाविद्यालयातील विद्यार्थी असाल अथवा स्पर्धा परीक्षा किंवा इतर भरती संदर्भात अभ्यास करणारे विद्यार्थी असाल तर तुम्हा सगळ्यांसाठी अत्यंत फायदेशीर, प्रेरणादायी आणि अद्भुत असा हा व्हिडिओ आहे. फक्त शेवटपर्यंत अगदी शांत डोक्याने ऐका. यातले एक एक वाक्य तुमच्या जगण्यात आमूलाग्र बदल करण्याची क्षमता ठेवते. त्यामुळे गांभीर्यपूर्वक आणि पूर्ण क्षमतेने शांततेने अगोदर तर ऐका आणि त्यावर नंतर चिंतन मनन करून त्याला आपल्या जगण्याचा भाग बनविण्यासाठी झपाटून कामाला लागा. एक वाक्य स्वतःच्या मनावर कोरून ठेवा. सद्यस्थितीत तुम्ही जे काही आहात, जसे आहात त्याला फक्त आणि फक्त तुम्ही स्वतःच जबाबदार आहात. ते अगोदर मोठ्या मनाने स्वीकारा. इतरांना दोष देणे पूर्णपणे थांबवा. परिस्थितीबद्दलचा, इतरांबद्दलचा द्वेष, राग, सल, भूतकाळाच्या चुका, वेदना यातून तुमच्या मनाला अगदी पूर्णपणे मोकळं करा. सर्वांना माफ करून टाका. मनात कुठलाच किंतु परंतु न ठेवता मन अगोदर अगदी हलकं अगदी हलकं करा आणि आजपासून स्वतःशी एक खुणगाट बांधून संपूर्ण सजगतेने जगण्याला प्रारंभ करा. बदल हा काही आभाळातून पडत नाही, तो तुम्हालाच घडवावा लागेल आणि त्यासाठी महत्वाच्या आहेत त्या चांगल्या सवयी ज्या तुम्हाला स्वतःमध्ये रुजवाव्या लागतील, वाढवाव्या लागतील. तुम्ही जे काही करत असाल त्यामध्ये सर्वोच्च स्थान गाठायचे असल्यास प्रत्येक दिवसातला अडीच तास तुम्हाला विशेष काही गोष्टी करायच्या आहेत. यामध्ये तुमचा पहाटेचा दीड तास आणि संध्याकाळचा एक तास असा हा वेळ तुम्हाला पुढील गोष्टी करायच्या आहेत की ज्या तुम्ही सहज करू शकता आणि त्याचे अगणित असे फायदे तुम्हाला याची देही याची डोळा दिसतील आणि जाणवतील. परंतु या वेळेत तुम्ही इलेक्ट्रॉनिक साधनांपासून, मोबाईलपासून पूर्णपणे अलिप्त राहायचे आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या सकाळची सुरुवात पहाटे पाच किंवा साडेपाच वाजता करायची आहे. पहाटे साडेपाच ते सात हा वेळ तुम्हाला तीस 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 अशा तीन सत्रामध्ये बांधायचा आहे. सुरुवातीच्या साडेपाच ते सहा या तीस मिनिटांमध्ये तुम्हाला अगदी घाम येईपर्यंत व्यायाम करायचा आहे, ज्यामध्ये धावणे, दोरीवरच्या उड्या, उंच उड्या किंवा सूर्यनमस्कार, पुश अप, पुलअप्स किंवा आणखी काही व्यायामा व्यायामाचे प्रकार असतील. पण अगदी घाम निथळेपर्यंत तुम्ही वेगाने व्यायाम करायला हवा. असं केल्यानं आपल्या शरीरातील ताणतणाव कमी होतो, आपला दिवस प्रचंड उत्साहात जातो. कार्टिसोल्स या हार्मोन्सची पातळी संतुलित राहते. डोपामाइन आणि सेरोटोनिन ही जी आनंदाची जी हार्मोन्स आहेत, महत्वाची हार्मोन्स आहेत, त्यांची पातळी आणि एकंदरीत आपल्या ऊर्जेत वाढ होत असते, आनंदात वाढ होते. शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही प्रकारचे फायदे आपल्याला होतात.
त्यानंतरचा अर्धा तास सहा ते साडेसहा अगदी शांत ठिकाणी बसून आपण चिंतन करायचं आहे. एकांतात स्वतःचा शोध लागतो असं म्हणतात, त्यामुळे एकांतात शांत ठिकाणी आपल्याला काय करायचे आहे, आपण काय करत आहोत, आपलं जगणं आपल्याला कसं अपेक्षित आहे आणि प्रत्यक्षात आपण कसे जगत आहोत याबद्दल चिंतन करणं आवश्यक आहे. यावेळी तुमचा तुमच्या अंतर्मनाशी मोकळा आणि आश्वासक संवाद होणे अपेक्षित आहे. आपले अंतरंग, आपला स्वभाव, आपली जडणघडण तसेच या जीवनाची गतिमानता आपण डोळसपणे समजून उमजून घेतली पाहिजे. आपल्या झालेल्या आणि होणाऱ्या चुका, आपल्यातले अवगुण यांचा शोध घेऊन आपण प्रत्येक पावलागणिक आणि दिवसागणिक अधिकाधिक सकारात्मक बदल स्वतःमध्ये घडवून आणले पाहिजे. थोडा वेळ चिंतन केल्यानंतर आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काही मिनिटं दिलं पाहिजे, ज्यामध्ये आतापर्यंत आपल्याला जे काही मिळालं आहे, ज्या ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्याबद्दल अगदी काठोकाठ भरलेल्या मनानं आभार व्यक्त करायला आपण शिकलं पाहिजे. कृतज्ञ राहायला आपण शिकलं पाहिजे. या जगण्यानं आणि निसर्गानं आपल्या ओंजळीत भरभरून जे काही दिलंय त्याला स्मरून आपण कृतज्ञता व्यक्त करायला हवी. त्यानंतरचा अर्धा तास हा तुम्हाला दिवसभरात काय करायचं आहे, भविष्यात तुमच्या काय योजना आहे हे लिहिण्यासाठी आणि मेडिटेशन करण्यासाठी खर्च करायचा आहे. त्यासोबतच भस्त्रिका, भ्रामरी, अनुलोम विलोम असे काही प्राणायाम जर केले तर उत्तमच. तुम्हाला दिवसभर काय करायचे आहे, तुमच्या नजीकच्या भविष्यातील योजना आणि कल्पना तुम्ही एका डायरीवर लिहून काढा. आपला आदर्श दिवस कसा असावा याबद्दल लिहून काढा. या डायरीत आयुष्यातले सकारात्मक अनुभव लिहा, चांगले क्षण प्रसंग उतरून काढा. त्यासोबतच त्रासदायक आणि वेदनादायी अनुभव सुद्धा लिहा. त्रासदायक आणि वेदना वेदनादायी अनुभवातून मोकळे होण्याचा हा अत्यंत चांगला मार्ग आहे. तुमच्या खांद्यावर असलेल्या नकारात्मक ऊर्जेच्या ओझ्याला लेखी स्वरूपात जिवंत करा आणि बघा ती कशी नाहीशी होते. मनात असलेल्या कटू आठवणींना कागदावर उतरवून कायमच्या नष्ट केल्या जाऊ शकतात. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटे तुम्हाला अगदी शांत बसून मेडिटेशन करायचे आहे, ध्यान करायचे आहे. ध्यानाने आपली स्वतःशी असलेली ओळख आणखी घट्ट होत असते. आपले स्वतःचे स्वतःशी असलेले नाते अधिक घट्ट होत असते. ध्यान मेंदूला आणि मनाला शांत करत असते आणि आपला मेंदू जितका शांत तितकी आपली अंतर्दृष्टीही सखोल होत असते. ध्यानामुळे कुठल्याही प्रसंगात तुम्ही शांत राहायला व शांत डोक्यांनी विचार करायला शिकता. जगण्यातील ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यानासारखा दुसरा निश्चितच चांगला पर्याय नाही.
सकाळच्या अशा दिनचर्येनंतर तुम्हाला संध्याकाळचा एक तास हा सूर्योदयावेळी निसर्गरम्य वातावरणात फिरायला जायचा आहे. फिरत असताना तुमचा एखादा चांगला मित्र असेल तर ठीक, नाहीतर स्वतःशी संवाद करत दिवसभर तुम्ही जे काही केलंय, जो काही अभ्यास केलाय त्याचं चिंतन करत आपला दिवस डोळ्याखालून काढत आहे काढत तुम्ही फिरून यायचं आहे. चिंतनामुळे जो काही अभ्यास तुम्ही केलेला आहे तो दीर्घकाळ स्मरणात राहण्यास मदत होते. तसेच यासोबतच संध्याकाळच्या वेळीही तुम्ही जर व्यायाम केला तर आणखीच उत्तम, कारण संध्याकाळच्या व्यायामामुळे दिवसभराचा थकवा निघून जाईल आणि उत्साह निर्माण होण्यास मदत होईल. हे सगळं करत असताना काही गोष्टी तुम्हाला कटाक्षाने लक्षात घ्यायच्या आहेत. त्या म्हणजे ही अशी दिनचर्या लगेच तुमच्या अंगवळणी पडणार नाही. यासाठी तुम्हाला काही दिवस अगदी समर्पित वृत्तीने काम करायला हवे. काही दिवस सतत अशी दिनचर्या तुम्ही न चुकता केली तर त्याची तुम्हाला सवय होईल आणि मग आनंदाने या गोष्टी तुम्ही करायला लागाल. असं म्हणतात की ध्येयाचा ध्यास लागला की श्रमाचा त्रास होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची किमान सहा ते सात तास अगदी गुणवत्तापूर्ण अशी झोप होणे गरजेचे आहे. त्यासाठी संध्याकाळी आठ नंतर इलेक्ट्रॉनिक साधनांचा वापर तुम्ही पूर्णपणे थांबवला पाहिजे. रात्रीचे जेवण लवकर केले पाहिजे आणि जेवणानंतर थोडा थोडा वेळ फिरून आलं पाहिजे आणि दहाच्याच आत शक्यतो तुम्ही झोपलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर चांगले आणि वेगळे परिणाम हवे असतील तर चांगलं आणि वेगळं काहीतरी सतत करावं लागेल. हे देखील तितकंच महत्त्वाचं. तुमचं आयुष्य घडवायला कोणी दुसरा येणार नाही, त्यासाठी तुम्हालाच पूर्णपणे प्रयत्न करावे लागेल. आपणच आपला पाठीराखा व्हावा लागेल. आपणच आपल्या जीवनाचा शिल्पकार आहोत हे मनावर कोरून त्या दृष्टीने झपाटून कामाला लागायला हवं. यश तुमची वाट पाहतंय. तुम्हाला या कामी मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.